आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर येते. आमदारांना अपात्र करण्यासंदर्भात शिंदे गटानं हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर आज तातडीची सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांनी कुठल्याही गटाच्या आमदारांना अपात्र केलं नाहीये आणि याच निकालाला शिंदे गटाकडून हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. शिवसेना शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांनी ठाकरे गटाच्या आमदारांविरोधात दाखल केलेल्या 13 याचिकांवर आज तातडीची सुनावणी होणार आहे. तर व्हीप न मानणाऱ्या ठाकरे गटातल्या 14 आमदारांना अपात्र करा अशी मागणी करत शिंदे गटानं उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. तर आपण पाहतोय कैलास पाटील, राजन साळवी, राहुल पाटील या आमदारांविरोधात याचिका शिंदे गटानं दाखल केलेली आहे. यामध्ये भास्कर जाधव, रवींद्र वायकर आणि नितीन देशमुखांचा सुद्धा समावेश आहे. तर याच मध्ये सुनील प्रभू, रमेश कोरगावकर, अजय चौधरी यासह ठाकरे गटाचे इतर आमदार सुद्धा आहेत, त्यांच्या विरोधात ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर संजय पोतनीस, वैभव नाईक, सुनील राऊत, यानंतर कैलास पाटील, राजन साळवी, राहुल पाटील, ज्यामध्ये नितीन देशमुख, भास्कर जाधव, रवींद्र वायकर.